तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पाहू शकता, मी आता वावरात जातोय पटापट. ही गाडी आपल्यावाली बघू शकता तुम्ही. ही औषधी सोडायला जातोय मी. तर मित्रांनो, कितला भारी वाटतंय, तिकडनं सूर्य उगतोय. तर मित्रांनो, पाहू शकता आपली केळी, ही एक तुकडे आहे, इकडे एक तुकडे आहे. मित्रांनो, पाहिलेच तर तुम्ही. तर मित्रांनो, मिरचीला खत सोडायला जातोय. हे पाहू शकता तुम्ही खत माझ्या हातामध्ये. तर तुम्हाला दाखवणार आहे खत सोडून पण, आणि कोणती औषधी सोडतोय ती पण तुम्हाला दाखवणार. तर मित्रांनो, मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या माणसाचा प्लॉट आहे. सांगा मग, प्लॉटच्या बद्दल काहीतरी सांगा. कसा आहे माल बिल, कसा लागलेला आहे दाखवा. हे पाहू शकता माल तुम्ही मिरचीचा. कोणत्या औषधी सोडली होती? नाही तर माल पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता इकडे पण असा माल लागलेला आहे. आता खत सोडायला चालू आहे त्यांचा. तुम्हाला दाखवतो कोणता खत सोडलेला आहे असं. मित्रांनो, खत सोडायला चालू आहे. ही बाटली सोडलेली आहे त्यांनी, पाहू शकता मिरचीला तुम्ही. आणि 12 61 सोडलेला आहे आणि कांबे सोडलेली, पाहू शकता तुम्ही.